चला तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आजची काय रेसिपी आहे ते बघूया. हे बघा, हा भोपळा आहे म्हणजेच कद्दू. तर तो मी आता खिसून घेतलेला आहे. हे बघा, खिसून यामधलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया. चला तर हे बघा, 2 कांदे मी खिसून घेतलेले आहे, चिरून न घेता खिसून घेतले. कोथिंबीर भरपूर घेतलेली आहे. सध्या कोथिंबीर खूप येत आहे आणि सीझन चालू आहे. इकडं मी 8 ते 10 हिरवी मिरची, लसूण घेतलेला आहे. तो आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जिरे पण टाकून घ्यायचे आहे. याची पेस्ट करून घ्यायची आहे. चला तर आता पेस्ट करून घेते. चला तर मग इथं मी पीठ घेतलेलं आहे आणि इथं हे ज्वारीचं पीठ आहे, 2 वाट्या घेतलं. हे बघा, ह्या वाटीनं, वाटी जास्त मोठी नाही, जास्त छोटी पण नाही. इथे गव्हाचं पीठ 1 वाटी आणि बेसन पीठ 1 वाटी. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आणि आपण आता हे साहित्य करून घेतलं, हे सगळं यामध्ये टाकून द्यायचं आहे. यामध्ये सगळं साहित्य टाकून घेतलं. आता आपल्याला वरतून मीठ पण टाकून घ्यायचं आहे. चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आणि हळद टाकून घ्यायची. मी इथं छोटा 1.5 चमचा हळद टाकून घेते आणि हे सगळं मिश्रण कालून घ्यायचं आहे आपल्याला. या पद्धतीनं मी हे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, या पद्धतीनं. आता यामध्ये आपल्याला लागेल तेवढंच पाणी टाकायचं आहे आणि याचा घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. चला तर इथं मी कणिक मळून घेतलेली आहे, हे बघा, आणि वरतून तेल पण लावून घेतलेलं आहे. आणि आपल्याला याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे. आणि इथं मी पीठ घेतलेलं आहे आणि पिठात बुडून ते आपल्याला बेलण्याच्या साह्याने लाटून घ्यायचे. इकडं मी तवा ठेवलेला आहे आणि छान खरपूस असे भाजून घ्यायचे. चला तर आता मी करून घेते. चला तर मी एक पराठा लाटून घेतला आणि गोल आपल्याला करायचा असला तर हे बघा, या पद्धतीनं करून घ्यायचा आणि त्याच्या कडीकडे काढून घ्यायचे. चला तर मी आता हे तव्यावर टाकून घेते. चला तर मग आपला पहिला पराठा तयार होत आलेला आहे. वरतून तेल टाकलं नाही आणि आलटून पलटून त्याला खरपूस भाजून घ्यायचे. आणि दुसरा पराठा मी असा केलेला आहे. प्रत्येक पराठा मी असा गोल करणार नाही, वेळ खूप लागतो. हा बघा, खूप छान, खूप मस्त हा पराठा तयार झाला आहे. मी सगळे असेच करणार आहे.
या पद्धतीनं पण तुम्ही करू शकता. बदल. चला तर सगळे पराठे करून झालेले आहे. हे बघा, खूप सारे झालेले आहे आणि किती छान झालेले आहे बघा. हा बघा, तुम्ही या पद्धतीनं करून बघा आणि कसा झाला तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. चला तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.